तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपल्या सर्व बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा तीन हजार रुपयाचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सरकारकडून नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा तीन हजार रुपयाचा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. काहींना डीबीटी सक्सेस मेसेज आला आहे, काहींना बँकेकडून क्रेडिट अलर्ट आलेला आहे. आता कोणाच्या खात्यात पैसे आले आहेत?
लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला पुढील हप्ते हवे असतील तर तुम्हाला दोन महिन्यात ई केवायसी करणं बंधनकारक आहे. राज्य सरकारने आता नवीन नियम काढलाय. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्स पोस्ट करत ही माहिती दिली आहे. त्याचं झालं.
ई के वाय सी ज्यांची पूर्ण झाली आहे, ज्यांचा आधार लिंक खाते आहे पूर्ण झालेलं आहे, अशा बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. पैसे आलेत का ते कसे चेक करायचे ते पाहूया. बँकेचा एस एम एस तपासा, आधार पे मिनी स्टेटमेंट घ्या, डी बी टी स्टेटस पहा, बँकेत जाऊन खात्री करा आणि तुम्हाला इथे कळेल की तुमचे पैसे जमा झाले आहेत की नाही. कोणाचे पैसे थांबले आहेत ते बघूया. ज्यांनी ई के वाय सी पूर्ण केलेली नाही, ज्यांचा आधार बँक मिसमॅच झालेला आहे, ज्यांचं N P C I mapping pending दाखवतं आहे, दस्तऐवज पडताळणी ज्यांची थांबवलेली आहे, त्यांचे पैसे थांबलेले आहेत. नवीन ई के वाय सीची सुविधा केलेली आहे. ज्या बहिणींचे वडील किंवा नवरा हयात नाहीत त्यांच्यासाठी नवीन ऑप्शन सुरू झालेले आहे, ज्यामध्ये त्यांना वेगवेगळे डॉक्युमेंट अपलोड करून ई के वाय सी पूर्ण करण्याची सोय सुरू केलेली आहे. ही प्रक्रिया पाच ते सात दिवस चालणार आहे. दररोज हजारो बहिणींच्या खात्यात रक्कम जमा होत आहे. आज नाही आला तर उद्या नक्की येईल, काळजी करू नका. बहिणींनो, हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून सर्वांना माहिती मिळेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.